वेळीच नाही म्हणायला शिकायला हवं. बऱ्याचदा समोरचा दुखावेल म्हणून आपण आपल्या मनाविरुद्ध काहीतरी करून बसतो आणि नंतर संपूर्ण आयुष्यभर त्या गोष्टीबद्दल पश्चाताप करत बसतो. सुख व्यक्तीच्या अहंकाराची परीक्षा घेतं तर दुःख व्यक्तीच्या संयमाची. आपल्यामध्ये भांडण, मजाक, मस्ती, फुगवा सगळं करायचं, पण तेवढंच एकमेकांना समजून पण घ्यायचं. बोलण्याच्या आधी शब्द माणसाचे गुलाम असतात, परंतु बोलल्यानंतर मात्र माणूस बोललेल्या शब्दांचा गुलाम असतो. जीवनात कुणीतरी कुणाचं खास असावं लागतं, त्याला जीवनात जीवापलीकडं जपावं लागतं. समजून घेणाऱ्यालाही समजून घेणाऱ्याची अपेक्षा असते. लोकांच्या हृदयामध्ये राहायला जमलं पाहिजे. गॅलरीमध्ये राहाल तर आज ना उद्या डिलीट व्हाल. काही व्यक्तींना आपण आपल्या जवळचं समजून त्यांना आपल्या पर्सनल गोष्टी शेअर करतो. कालांतरानं आपल्याला कळतं की आपण शेअर केलेल्या गोष्टींचा त्यांनी शेअर बाजार करून टाकलाय. कुणीतरी तुझ्यापेक्षा लाख चांगलं असेल, पण तुझ्यासारखं थोडी असेल. कधी सांगितलं नाही तुला, पण आज सांगावंसं वाटतंय. तुझ्या प्रेमाने तू माझं पूर्ण आयुष्य बदलून टाकलंयस. सगळं काही विसरता येतं या जगात, पण ज्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम केलं त्या व्यक्तीला विसरता येत नाही. जवळ नाहीस म्हणून काय झालं, जीव तर तुझ्यातच अडकलाय. आयुष्यात सहनशीलता ठेवा, कारण वेळ कुणाच्याही दारी मुक्कामी थांबत नसते. तुटलेलं मिळालं तरी चालेल, पण त्यानंतर ते फक्त आपलं असावं, नंतर त्यावर कुणाचाच अधिकार नसावा. प्रत्येक परिस्थितीत स्वतःला शांत ठेवणं ही जगातील सर्वात मोठी कला आहे. कुणीही चोरू शकत नाही अशी संपत्ती कमवण्याचा प्रयत्न करा, ती म्हणजे नाव आणि इज्जत. आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टी आपण विसरत नाही, तर त्या जाणून बुजून विसराव्या लागतात. चुकीची लोकं त्याचवेळी जिंकतात जेव्हा खरी असणारी लोकं गप्प बसतात. जेव्हा गरज पडते ना भावा, तेव्हा सगळ्यांची भाषा गोडच असते. एक मुलगी फक्त त्याच मुलाला आपल्या शरीराला स्पर्श करण्याचा अधिकार देते ज्याच्यावर ती सर्वात जास्त प्रेम करते. शरीराची अनेक औषधं मेडिकलला भेटतात, पण मनाचा इलाज हक्काच्या माणसांकडूनच होतो. नेमकं तेच आपल्यासोबत गद्दारी करतात ज्यांच्यासोबत आपण इमानदार राहतो. संगत कुणाचीही असो, घडणं आणि बिघडणं या दोन्ही गोष्टी आपल्या हातात असतात. प्रयत्न सोडू नका, सुरुवात कठीणच असते. दोघं सोबत असले की दोघे जगावेगळे दिसतात. मला विचारलं तर खरंच दोघं वेगळ्या जगात असतात. कुणालाही हक्काने रागवताना 10 वेळा विचार करा, कारण लोकं बोललेलं जास्त आणि जीव लावलेला कमी लक्षात ठेवतात. छोटंसं आयुष्य मिळालंय, त्यात पण दुसऱ्याच्या मनाचा विचार करत माणुसकी दाखवत बसलो. आत्ता कळतंय स्वतःच्या हाताने स्वतःचीच किती वाट लावली आहे ते.